आज दुपारी साधारण दोनच्या सुमारास अ, मुरबाडचे माझे मित्र किरण दळवी यांचा मला फोन आला आणि त्यांनी सांगितलं की माझे वडील अ, रामभाऊ दळवी आणि त्यांच्याबरोबरचे चौसष्ट पर्यटक हे नेपाळमध्ये फिरायला गेले असताना त्या ठिकाणी अ, आता उद्भवत असलेल्या अराजकेमुळं तिथे काठमांडू येथील पोखरा या ठिकाणी अडकलेले आहेत. त्यांची कोणत्याही प्रकारची व्यवस्था होत नव्हती. आज अ, इंडियन गव्हर्नमेंटकडून जे अ, विमानं येणार होती ती विमानं पण कॅन्सल झाली, त्यामुळे त्यांची खूप अ, पंचायत झाली. ही गोष्ट मी मला सांगितल्यानंतर मी रामभाऊंशी फोनवर संपर्क साधला आणि मग त्यांनी मला सगळ्या लिस्ट पाठवल्यानंतर तीच लिस्ट मी अ, आपले लाडके khasdar श्रीकांत शिंदे यांना पाठवली. त्यांचे स्विस सहाय्यक अभिजित दरेकर व प्राजक्त ह्या लोकांनी त्याची दखल घेऊन अ, khasdar साहेबांनी त्या लोकांना लगेच संपर्क फोनवरती संपर्क साधला आणि त्यांना दिलासा दिल्यानंतर अ, राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांनीसुद्धा त्यांच्याशी फोनवर संपर्क साधला आणि सर्वतोपरी मदत करण्याचं आश्वासन दिलं. आणि त्यांच्या एका फोन कॉलनी राज्यभरात जे दीडशे पर्यटक तिथे अडकलेले त्यांना खूप दिलासा मिळाला. आणि मला वाटतं माझ्या एका या फोन कॉलनी किंवा या एखाद्या मेसेजनी साहेबांनी एवढी अं, सगळी व्यवस्था राबवली, त्याबद्दल मी खरंच अ, आमच्या दोन्ही साहेबांचा आभार मानतो आणि आज त्या पर्यटकांना लवकर सुखरूप येवो ही प्रार्थना करतो. धन्यवाद.